राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांची कामकाजाची पद्धत सर्वांना भावत आहे. जागा कोणतीही असो, थेट चर्चा आणि प्रश्नावर तोडगा काढण्याची पद्धत अनेकदा चर्चेत येते. असाच सकारात्मक किस्सा विक्रमगड तालुक्यातील कावळे येथील शासकीय ग्रा आश्रमशाळेच्या शिक्षकांना, अधीक्षकांना आणि विद्यार्थ्यांना आलाय. मंत्री उईके यांनी अचानक व्हिडिओ कॉल करून शाळेची पाहणी केली आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. शासकीय आश्रमशाळेतील शिक्षणाचा दर्जा सुधारून शासकीय आश्रमशाळांच्या सोयीसुविधा दर्जेदार करण्याचा संकल्प आदिवासी विकास विभागाने मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या नेतृत्वाखाली केला आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके स्वतःहून शाळांना भेटी देऊन शाळांच्या गुणवत्ता आणि सोयीसुविधांची प्रत्यक्ष पडताळणी करीत आहेत. सोमवारी त्यांनी प्रत्यक्ष भेट न देता थेट व्हिडिओ कॉल करून विक्रमगड तालुक्यातील आश्रमशाळेची प्रत्यक्ष पाहणी करून विद्यार्थी व अधीक्षकांशी संवाद साधलाय. या संवादात त्यांनी विद्यार्थ्यांशी संदर्भात अभ्यासाची गती, पोषण आहार, सुविधा या संदर्भात थेट माहिती घेतली. विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेत त्यांच्याशी मन मोकळा संवाद साधलाय. हा संवाद अचानक झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आणि मनोबल सुद्धा वाढले. त्यांचा विद्यार्थ्यांशी संवाद साधतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून अशोक उईके यांच्या हटके कार्यशैलीची सर्वत्र चर्चा होत आहे. राज्यभरातील आश्रमशाळांमध्ये दर्जेदार शिक्षण, सुसज्ज वसतिगृहे, सुरक्षित व स्वच्छ जेवण व्यवस्थापन आणि तांत्रिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी घेतलेले निर्णय आणि थेट संवादाची शैली सर्वांना आवडत आहे.